मिरजेतील उद्योजक शरददादा जाधव यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजितदादा यांची सदिच्छा भेट. मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि उद्योजक शरददादा जाधव यांच्या निवासस्थानी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदिच्छा भेट दिली. भेटीप्रसंगी उद्योजक शरददादा जाधव, उमेदवार शिशिर जाधव यांच्याशी त्यांनी प्रभागातील राष्ट्रवादीच्या विजयाबाबत सखोल चर्चा केली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे जाहीर सभेसाठी मिरजेत आले होते. यावेळी उद्योजक शरददादा जाधव यांनी त्यांच्या निवासस्थानी त्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन भव्य स्वागत केले. मिरजेतील प्रभाग 3, 4 व 5, 6, प्रभाग 20मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुल्यबळ उमेदवार देण्यात आले असून अनेक प्रभागात राष्ट्रवादीचा दबदबा निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. शिवाय भाजपच्या बालेकिल्ल्यात सुद्धा शिशिर जाधव सारख्या तरुण व तगड्या उमेदवाराला दिल्याने प्रभाग 4मध्ये राष्ट्रवादीची ताकद कमालीची वाढली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेटीदरम्यान सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आणण्यासाठी पुरेपूर मेहनत घेण्याचे उद्योजक शरददादा जाधव यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांना निर्देश दिले. यावेळी अजितदादा यांना भेटण्यासाठी उद्योजक शरददादा जाधव यांच्या निवासस्थानी कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.